सर्व शेतकरी बंधूंना सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव Tushar Nikam, as a marketing officer म्हणून मी काम बघत असतो. तर आपण जे आज येवला तालुक्यातील सोमठाण देश या गावामध्ये आपण आलेलो आहे, तर तिथले आपले जे प्रगतशील शेतकरी त्यांनी कांदा या पिकासाठी आपल्या कंपनीचा अल्विन वंडर प्लस आणि विझॉल विझोमॅक्स याचा वापर केलेला आहे. तर भाऊंकडनं जाणून घेऊ की अल्विन वंडर प्लस आणि विझॉल विझोमॅक्स वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट जाणवले. तर सर्वप्रथम भाऊ आपली ओळख सांगा, नाव, नंबर वगैरे.
मी राहणार सोमठाण देश. माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठेचाळीस ऐंशी सतरा. अं, माझं नाव मुन्ना दगडू शेख.
बरं म्हणून तर आपण जे वंडर प्लस आहे त्या वंडर प्लसचा केव्हा वापर केलेला होता कांद्याला?
मी लागण झाल्यानंतर पंधरा वीस दिवसानंतर.
पंधरा वीस दिवसांनी, म्हणजे जी पहिला खताचा डोस दिला तुम्ही तर त्या खताच्या पहिल्या डोस सोबत तुम्ही वंडर प्लसचा वापर केलेला आहे.
हां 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 हां.
बरं, आणि त्यानंतर वंडर प्लस जसं तुम्ही वापरला तर काय बदल जाणवला तुम्हाला वंडर प्लस वापरल्यानंतर?
बदल म्हणजे आता तर माल सामनीच आहे.
हां हां,
ज्या टायमाला मी पहिले खात लावायचो एकरी चार तीन चार पाच गोण्या लागायच्या, पण हे टाकल्यानंतर मला खादीची आवश्यकता पडली नाही.
बरोबर, बरं बरं. म्हणजे तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी जसं चार ते पाच गोण्या खताच्या टाकायचे आणि ह्या वर्षी किती गोण्या टाकल्या खताच्या?
हा, तसा रिझल्ट भेटला नाही. एकच गोणी टाकली फक्त, हे टाकलं.
एक गोणी टाकली आणि त्याच्यासोबत म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी वंडर प्लस दोन किलो टाकले, बरोबर.
हा,
तर इथं बघू शकता की दादांनी दरवर्षी ह्या ज्या क्षेत्रामध्ये जो जो चार ते पाच खताची गोणी लागायची त्या क्षेत्रामध्ये त्यांनी ह्या वर्षी एकच खताच्या गोणीसोबत वंडर जे एकरी दोन किलो वापरलं. त्यानंतर पुढचा स्प्रे काय केला होता आपला?
त्याच्यानंतर मग हे घेतलं होतं.
आपल्या पुढचा स्प्रे तुम्ही हे आपले जे लिक्विड फर्टिलायझर आहे विझॉल आणि विझोमॅक्स जे सात एकवीस ग्रेड आणि पोटॅशियम थायसल्फेट या दोघांचा तुम्ही त्या ठिकाणी वापर केलेला आहे.
हा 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 हा.
त्या व्यतिरिक्त इतर काही खताचा काहीच खताचा वापर केलेला नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे ह्या ठिकाणी जसं भाऊंचं म्हणून भाऊंचं सांगणं आहे की ह्या क्षेत्राला जे पाच गोण्या वापरत होते त्याऐवजी फक्त पन्नासच किलो त्या ठिकाणी खत वापरलेलं आहे आणि सुरुवातीच्या खताबरोबर वंडर वापर केला आणि त्यानंतर त्यांनी तणनाशक वगैरे झाल्यानंतर एक पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान विझॉल आणि विझोमॅक्स या दोघांचा वापर केलेला आहे. तुम्ही स्वतः बघू शकता की ह्या ठिकाणी आज रोजी आपल्या ह्या प्लॉटची काढणी चालू आहे. तर या ठिकाणी बघू शकता जी साईज आहे, साईजमध्ये म्हणा किंवा जो मुळवा वगैरे आपण म्हणतो, साईज झालं मुळवा झालं, तर याच्यामध्ये तुम्हाला त्याचा जो डिफरन्स आहे किंवा याची मान जी म्हणतो आपण कांद्याला सर्वात महत्त्वाची जी मान आहे तर ती मान चांगल्या प्रकारे तयार होते. कांद्याची जी साईज आहे साईजमध्ये बी तुम्हाला कसं वाटलं बदल?
हा, साईज चांगली.
साईज चांगली आहे.
हा, ठीक आहे.
त्यानंतर काय अजून जाणवलं तुम्हाला या ठिकाणी?
साईज मध्ये बी चकाकीन कलर.
कलर या तिघ गोष्टींमध्ये चांगलं हे जाणवलं.
हम्म हा,
काय वाटतं तुमचं उत्पादन वाढेल का काय होईल?
नाही वाढेल, शंभर टक्के वाढेल.
शंभर टक्के उत्पादन वाढेल. आणि जो खर्च आहे दाणेदार खतावर म्हणा किंवा तो कमी झाला.
खर्च एकदम कमी येईल. हा,
मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार या प्रोडक्ट बद्दल?
नाही, हेच सांगू आता, हेच मारीत जाऊ.
कमी खर्चात जास्त उत्पन्न निघतंय बॉस.
हम्म.
कमी खतामध्ये जास्त उत्पन्न
जास्त उत्पन्न.
उत्पन्न निघतं असं.
निघतं त्या ठिकाणी.
हो.
तर तेच सर्वात महत्त्वाचं आहे की आज रोजी जर बघितलं आपण तर जो ॲडिशनल खर्च वाढत चाललाय दाणेदार खतावरचा जो खर्च वाढतो तो कुठंतरी तुमचा कमी होणार आहे आणि जे तुमचं उत्पादन आहे सरासरी उत्पादन सुद्धा वाढवायला मदत चांगल्या प्रकारे होते. तर हे तुम्ही स्वतः बघू शकता या ठिकाणी. आज रोजी जे हार्वेस्टिंग केलेला हा जो कांदा आहे त्या कांद्याची साईज बघू शकता सरासरी तुमची या ठिकाणी. तर ह्या कांद्याचे आज जे हार्वेस्टिंग चालू आहे त्या ठिकाणी जो कलर वगैरे लाल कांद्याला तर तो तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही ह्या प्रोडक्ट बद्दल?
शेतकऱ्याला हेच सांगू आम्ही का लाल वंडर हे आवश्यक मारीत जा तुम्ही.
लाल वंडर आवश्यक वापर करा आणि त्यानंतर विझोल विझोमॅक्सचा आवश्यक वापर करा.
हा हा.
धन्यवाद.